नदीला पूर आल्याने लाडक्या बहिणी सहा तास अडकल्या मंदिरातच. कारंजा तालुक्यातील येनगाव येथील जलदेवी मंदिरात लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान दुपारी झालेल्या जोरदार पावसामुळे मंदिरालगतच्या नदीला पूर आला आणि सर्व महिला मंदिरात अडकून पडल्या. यावेळी लोकसभा प्रमुख सुमित वानखडे व भाजप पदाधिकारीही उपस्थित होते. या सर्वांनी पुराचे पाणी कमी झाल्यानंतर सर्व महिलांना सुखरूप बाहेर काढले. आर्वी विधानसभा क्षेत्रामध्ये लोकसभा प्रमुख सुमित वानखडे यांच्या उपस्थितीत गावागावात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसाराचे काम सुरू आहे. शुक्रवारी येनगाव येथील जलदेवी मंदिरात लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाकरिता परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. कार्यक्रमाला सुमित वानखडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्तेही उपस्थित होते. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर अचानक जोरदार पाऊस झाल्याने मंदिरालगतच्या नदीला चांगलाच पूर आला. त्यामुळे महिलांना मंदिराबाहेर पडणेही कठीण झाले. नदीला पूर आलेला पाहून महिलांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले. परंतु सुमित वानखडे यांच्यासह उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सर्वांना धीर देत पुराचे पाणी ओसरल्यानंतर सर्व महिलांना सुखरूप बाहेर काढल्याने महिलांनी सुटकेचा निश्वास टाकला. अचानक आलेल्या पावसामुळे सर्वांचीच मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली. जवळपास पाचशे माता भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कार्यक्रम ज्या मंदिरात होता ते मंदिर पूर्णपणे पाण्याने वेढले होते. मंदिराकडे जाणाऱ्या पुलावरून प्रचंड पाणी होते. त्यामुळे लाडक्या बहिणी पूर ओसरायची वाट पाहत होत्या. शेवटी आई जलादेवी प्रसन्न झाली आणि सहा तासाच्या तणावपूर्ण प्रतीक्षेनंतर पाणी ओसरायला लागले. यावेळी उपविभागीय अधिकारी विश्वास शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री खंडागळे, तहसीलदार ऐश्वर्या गिरी स्वतः जातीने लक्ष देऊन होते. सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल सुमितजी वानखडे यांनी त्यांचे आभार मानले. आई जलादेवी आपल्या भक्ताचे कधीच वाईट होऊ देत नाही, त्याचा प्रत्यय आजच्या दिवशी आला, असे सुमित वानखडे यांनी स्पष्ट केले.